आमचे दैवत आदरणीय PN Patil साहेब यांच्या स्मृतीत वंदन करून आज भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीमध्ये आम्हाला भरघोस यश मिळालं, याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि तसेच या पॅनेलचे प्रमुख राहुल भैया, संपत बापू पाटील, AY Saheb, Charaple Saheb, S A Patil sir, chairman Bhogavati सहकारी साखर कारखाना, तसेच PD Dhundale साहेब, या सर्वांनी आम्हाला वेळोवेळी सहकार्य करून त्यांनी प्रचाराची धुरा अत्यंत प्रभावीपणे मांडली आणि प्रचाराच्या माध्यमातून आम्ही आमची भूमिका प्रभावीपणे मांडू शकलो आणि त्यामुळे आम्हाला सभासदांनी भरघोस यश दिलं. त्या यशाबद्दल सभासद बंधू भगिनी यांचे मी आभार मानतो.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.